समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि भूविकास बँकेचे माजी अध्यक्ष के डी एम उर्फ दत्तात्रय मारुती गुजर यांचे नातू कैलासवासी प्रवीण दत्तात्रय गुजर यांचे सुपुत्र आणि नितीन दत्तात्रय गुजर यांचे पुतणे चिरंजीव संकेत आणि वाई तालुक्यातील खानापूर येथील कैलासवासी हनुमंत रामचंद्र जाधव यांची नात आणि प्रदीप हनुमंत जाधव यांची सुकन्या चिसौका काजल यांचा शुभमंगल विवाह जोशी विहीर येथील मंगलमूर्ती मंगल कार्यालयात विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये थाटामाटात पार पडला. या निमित्तानं आजोबा कैलासवासी डी एम गुजर यांच्या पुण्याईचे ऋणानुबंधाचे स्मरण झाले. यावेळी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्याकरिता जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे, किसनवीर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे, संचालक किरण काळोखे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया गोरे, कोरेगाव खटावचे आमदार महेश शिंदे यांच्या भगिनी डॉक्टर अरुणाताई बर्गे, श्रीमती शशिकलाताई देशमुख, माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, नगरसेवक बालाजी पाटोळे, विपुल गोडसे, रणजित गोडसे, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, हरिभक्त पारायण विजय शिंदे महाराज, राजूबाई मुलानी, मनोहर लावंड, ॲडव्होकेट संतोष भोसले, संभाजी गोडसे, विजय सोळसकर, सूरज कारंडे, अशोक लावंड, विजय लावंड, डॉक्टर बालाजी मद्रेवार, शिवाजीराव कदम, छगन कदम, प्रतीक शिंदे, बाळासू इंगळे, संजय खुसपे, हेमंत खराडे, नाना खराडे, समीर तांबोळी, ॲडव्होकेट प्रतीक्षा भोसले, सरपंच अर्चना जाधव, उपसरपंच अशोक जाधव, विजय जाधव, नारायण जाधव, रामचंद्र लावंड, राजेश देशमुख, हेमंत लावंड, सुशांत लावंड, कुणाल लावंड, नितीन लावंड, करण लावंड, दिलीप गाडे, दादासो कदम, भीमराव कदम आदींसह गावगावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, विविध संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, गुजर परिवार आणि जाधव परिवार यांची उपस्थिती होती. वरुडचे माजी उपसरपंच, सोसायटीचे माजी चेअरमन पुरुषोत्तम इनामदार तथा बाळू काका यांनी पौरोहित्य केले. सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर मान्यवरांचं स्वागत अनिल कदम, दत्तात्रय बोटे, सुरेश जाधव, संजय जाधव, रमेश जाधव, युवराज गुजर यांनी केले तर आभार शुभम गुजर यांनी मानले.
सुस्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी श्री ज्योतिबा प्रसन्न, श्री तुळजाभवानी प्रसन्न आणि श्री विनायक प्रसन्न यांच्या कृपेकरून आज या ठिकाणी चिरंजीव संकेत कैलासवासी दत्तात्रय मारुती गुजर यांचे नातू व कैलासवासी प्रवीण दत्तात्रय गुजर यांचे चिरंजीव व श्री नितीन दत्तात्रय गुजर राहणार भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांचे पुतणे आणि चिरंजीव सौका काजल कैलासवासी हनुमंत रामचंद्र जाधव यांची नात व श्री प्रदीप हनुमंत जाधव राहणार खानापूर, तालुका वाई, जिल्हा सातारा यांची सुकन्या यांच्या शुभविवाहानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं दोन्ही कुटुंबांच्या वतीनं मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि काकांना विनंती करतो की आपण.
हिंदवी स्वराज्य संस्थापक दुर्गपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रणमर्द विद्वान धर्मवीर शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर.
लक्ष्मी
आले.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, जोशी विहीर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.